संकट म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. माझे पप्पा सतत 2 वर्ष झाले शक्तिपीठ महामार्ग रद्द होण्यासाठी विरोध करत आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांची बाजू ऐकायला तयारच नाहीत. त्यांचे ते स्वप्न आहे. मात्र माझ्या पप्पांनी काही स्वप्न पाहिलेत माझ्यासाठी. माझ्या शाळेचे फीस व आमच्या उदरनिर्वाहाच्या शेतकरी ज्या शेतीवर चालतो तीच शेती उद्ध्वस्त करत आहात. ज्या हे स्वप्न पाहिले होते शिक्षणाचे, ही शेती गेल्यावर आम्ही शिकायचे नाही का? देवेंद्र फडणवीस साहेब, तुमची मुलगी 10वीत असताना तिचा अभ्यास होत नाही म्हणून तुम्ही वरच्या बंगल्यावर 6 महिने राहायला गेल्या नव्हत्या. आमची जर शेती गेली तर आम्ही कुठं राहावं आणि काय करावं? यापुढे जर आमच्या शेतात कोणी पाऊल टाकला तर याद राखा, तुमची गाठ आता एका छोट्याशा संघर्ष कन्यासोबत होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. जमीन आम्ही देणार नाही. आम्ही कल्पबुद्धारक शेतकरी, आम्ही जगणार कसं? त्याकरिता आम्ही जमीन या रस्त्याला देणार नाही. माझ्या वडिलांकडे 1च एकर जमीन आहे. माझं शिक्षण कसं पूर्ण होणार? आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. फडणवीस साहेब, मी हात जोडून विनंती करते की तुम्ही हा महामार्ग रद्द करावा. एकच जिद्द, एकच जिद्द.
मुख्यमंत्र्यांचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट असलेल्या शक्तिपीठ महामार्गाला नांदेडच्या शेतकऱ्यांचा विरोध कायम असल्याचा पाहायला मिळत आहे. मंगळवारी बाधित शेतकऱ्यांनी कृषी दिनाच्या दिवशी रास्ता रोको आंदोलन केले. मालेगाव येथे शेकडो शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला. आम्हाला शक्तिपीठ महामार्ग नकोय, आम्हाला आमची सुपीक शेती सुरक्षित राहू द्या, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. 2 ते 3 तास शेतकऱ्यांनी रस्ता रोखून धरला होता.
मंत्र्याच्या नावानं, अरे या भ्रष्ट सरकारच्या नावानं. यानंतर
येणार होते, पण अचानक त्यांना एक कृषी आयोगाची एक बैठक, कृषी समितीची अचानक बैठक लागली आणि त्यामुळे ते.
पण या ठिकाणी शक्तिपीठ महामार्गाच्या आडवा येणाऱ्या प्रत्येक राजकीय नेत्याला, प्रत्येक राजकीय पक्षाला त्या ठिकाणी त्याची शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
आज मालेगाव येथे नागपूर ते औरंगाबाद संभाजीनगर महामार्गावर सकाळपासून शेतकऱ्यांनी रास्ता रोको केलेला आहे शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी. सरकारनं हा रस्ता शेतकऱ्यावर लादू पाहत आहे, त्यामुळेच माझी सरकारला विनंती आहे की सरकारनं शेतकऱ्यासोबत बसावं, शेतकऱ्यांशी चर्चा करावी, त्याच्यानंतरच काय करायचं याचा निर्णय घ्यावा. शेतकऱ्याला विश्वासात न घेता बाजारभावाप्रमाणे तुम्ही जर मूल्य न देता जर कवडीमोल दराने शेतकऱ्याच्या जमिनी रस्त्यासाठी सरकार घेणार असेल तर शेतकरी त्यांना जमिनी देणार नाही, ही गोष्ट सरकारनं लक्षात घ्यावी. आणि सरकारनं जर जबरदस्ती केली तर मात्र ते सरकारला अजिबात परवडणार नाही, हे या निमित्तानं मी सांगतो.
आज आमचे या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि या रास्ता रोकोच्या प्रमुख मागण्या आहेत, शक्तिपीठ महामार्ग आम्ही कसल्याही प्रकारे आणि कुठल्याही टोकाला जर गेलं तर देणार नाही, कारण हा सर्व सुपीक पट्टा आहे.
मला प्रश्न पडतोय की त्यांची सुद्धा जमीन आहे त्याच्यामध्ये.
या जमिनीमध्ये आज आम्ही केळी उगवतो, हा ऊस उगवतो, हळद उगवतो आणि मुळात आम्ही अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे सर्वस्वी आमचं जीवन ह्या शेतीवर अवलंबून आहे.
माझ्या अशोकराव चव्हाणची सुद्धा जमीन चाललेली आहे, पण देवाचा पाय काय नंगा होणार नाही. त्याची जमीन गेली काय आणि राहिली काय हे अशोकरावला याचा काही त्रास असणार नाही. ते अशोकरावचे गोकुळे असतील, भाजपचे, हे सत्ताधारी पक्षाचे जे कोणी असतील, मुख्यमंत्री या सर्वांना मी या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या लोकांना विनंती करतो की आपण सुद्धा आम्ही शेतकरी आहोत, आपली नाशिक शेतकऱ्याला आपल्या बांधवांना जर वाचवायचं असेल तर पक्ष तुमचे जे समाज आहे ते थोडं बाजूला ठेवा आणि सर्वांनी या लढ्यामध्ये मोठ्या संख्येनं आपली शक्ती दाखवू द्या.
म्हणून जर शेतकऱ्याचं पूर्ण जर जमीनच गेली तर आम्ही नंतर काय माती खावं का? वावर आहे तर पावर आहे अशी म्हण आहे. त्याच धर्तीवर शेतकऱ्यांना हे सरकार मालकाचं नोकर म्हणून जगावं लागणार आहे जर आमची शेती पूर्ण गेली तर. म्हणून आमचा जीव गेला तरी हरकत नाही, पण या शेतकरी या रस्त्याला आम्ही कडाडून विरोध करणार आहे. आणि त्यानंतर जरी एवढी जरी जबरदस्ती करून आमचा उरावर बसून जर यांना रस्ता करायचा असेल तर आम्हाला सामूहिकरित्या आत्महत्या करावं लागेल आणि यांना जबाबदार राहतील फडणवीस.
या आपल्याला विनंती.
आर्थिक धोरण देशविरोधी, सामाजिक आणि धर्मांध जाती.